अकोला महानगरपालिकेचा कारभार दिवसेंदिवस ढेपाळत असल्याच्या चर्चा नागरिकांमध्ये रंगत असून त्याचा प्रत्यय शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात करण्यात आलेल्या सौंदर्यीकरणाच्या ठिकाणी दिवसाही सुरू असणाऱ्या लाईट व्यवस्थेच्या माध्यमातून येत आहे. लाखो रुपयांच्या निधीतून अशोक वाटिका चौक ते सरकारी बगीचा तयार करण्यात आलेल्या बोलक्या चौकाचा लोकार्पण सोहळा मागील आठवड्यातच राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला खरा, मात्र त्यानंतर सौंदर्यीकरणाच्या निमित्ताने साकारण्यात आलेल्या मोठमोठ्या प्रतिमा, झुंबर, दिवे यासह विविध ठिकाणी लावण्यात आलेली आकर्षक रोषणाई चोवीस तास सुरू राहत असल्यामुळे एकीकडे शहरातील काही भागांमध्ये अंधार असताना बोलक्या चौकातील सौंदर्यीकरणाच्या ठिकाणी मात्र चोवीस तास मोठमोठे लाईट सुरू राहत असल्यामुळे महानगरपालिकेचा अजब कारभार पुढे आला असून याबाबत नागरिकांमध्ये तर्कवितर्क लावले जात आहे. यामुळे महानगरपालिका व संबंधित वीज वितरण विभागाचा गलथान कारभार चव्हाट्यावर आला असल्याच्या प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहे. दैनिक सिटी सुपरफास्टने याबाबत तथ्य तपासले असता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये लावलेल्या विविध पुतळे, झुंबर, दिवे व सौंदर्यीकरणाच्या ठिकाणी चोवीस तास लाईट सुरू असल्याचे सत्य समोर आले असून आजही महापालिका क्षेत्रातील अनेक भागांमध्ये रस्त्यांवर अंधार असताना त्या रस्त्यावर साधी लाईट बदलण्याची तसदी महापालिका घेत नाही. मात्र बोलक्या चौकातील सौंदर्यीकरणाच्या नावाखाली चोवीस तास लाईट व्यवस्था सुरू ठेवणाऱ्या संबंधितांवर कोण कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी दोनशे अडतीस लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. Two B H K luxurious flat ready possession मध्ये, low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश, कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी, सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, R O water purifier, lights आणि कर्टन, ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जगवार फिटिंग, गिझर, आकर्षक ब्रँडेड कलरिंग, ब्रँडेड लिफ्ट, A R D सिस्टमसह two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded C P V C underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर सत्तर हजार लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची आर सी सी टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, एकोणनव्वद त्र्याऐंशी अकरा एक्कावन्न बत्तीस. साईट व्हिजिट करिता क्यू आर कोड स्कॅन करा.